थोडं खाली घ्या. तुमचा आमचा बाप, तुमचा आमचा बाप. आता ह्या सगळ्या सुखसोयी आल्या. घरात दारी घराच्या पुढं दारात गाडी लागते आणि आपण बाप्पाला घेऊन येतो आणि तिथून एक पांदणीतून किंवा त्या रस्त्यातून अंगणामध्ये गणपती येईपर्यंत आपण अनवाणी पायाने आणतो. तोपर्यंत एखादा खडा बसतो. आपल्याला सवय नाही आता खड्यांची, आता आपण शहरातले झालो. पण तुमचा आमचा बाप एक 20 वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही लहान होतात, 25 वर्षापूर्वी तुम्ही लहान होतात, त्यावेळेला 7-8 किलोमीटर एवढं अंतर तो अनवाणी पायाने बाप्पाला कसा आणत असेल? तेव्हा आतासारखे रस्ते पण नव्हते. खास खळग्यातून, आडवाटेतून, काट्याकुट्यातून तो बा त्या विश्वाच्या बाला घेऊन यायचा. म्हणजे वरती बसलाय बाप्पा जगाचा मालक आणि त्याला पोटच्या पोरासारखा सांभाळून आणतोय आपला बा. गुरु शिष्य संवाद. आणि त्याला सांभाळून आणतोय, मखरात बसवतो, नंतर सांगतो आता तू मला सांभाळ, माझ्या परिवाराला सांभाळ. गुरु शिष्य संवाद बघा. आणि तो गाण तुमच्या चरणाशी सादर करतोय. गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, हो गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोसो मैल दूर चालुनी दगड धोंडे काट्यातुनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणिल तुला नवाणी. गणा माझ्या बालपणी रे होत्या वाटाड वळणी. गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोस मैल दूर चालुनी दगड धोंडे काट्यातुनी, हो त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणलं तुला अनवाणी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.
हो बांधील मकर कामित चिव्यान, केलं सालची चादर बांधली नव्यान.
केलसाची चादर बांधली नव्यान, केलसाची चादर बांधली नव्यान.
काकडीची बूड ठेवून तुझ्या पूड, रान फुलांची भेट दिली भादव्यान.
रान फुलांची भेट दिली भादव्यान, रान फुलांची भेट दिली भादव्यान.
भात हारकाचा ठेविला निवेद, भात हारकाचा ठेविला निवेद, हात तुला जोडून.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.
हो कुढा मेढीच केंबळ्याच घर, एका आड्याखाली गुरढोर पोर.
एका आड्याखाली गुरढोर पोर, एका आड्याखाली गुरढोर पोर.
आपला बा त्यावेळेला अशी परिस्थिती होती, कुडामेडीचं घर आणि एकाच घराच्या आड्याखाली गुरं आणि पोरं, आणि तरी देखील बाप्पा तुला माझ्या बापांना पूजला. तुझ्यावरची श्रद्धा किती श्रेष्ठ आहे. आज असतील 5-5 दिवसाचं मखर बांधायला वेळ लागत असेल, पण त्यावेळीचा माझा बाप जी तुझ्यावरची असलेली श्रद्धा यासमोर तुमच्या समोर गातोय. हो कुढा मेढीच मळ्याचं घर, एका आड्याखाली गुरढोर पोर.
एका आड्याखाली गुरढोर पोर, एका आड्याखाली गुरढोर पोर.
कुंबयाचा बंध दावणीला दोर, अवजार ऐवज सारदारा more.
अवजार ऐवज सारदारा more, अवजार ऐवज सारदारा more.
वसा खंड पडला न खंड, वसा खंड पडला न खंड, बाप असा खानदानी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.
ओ गणा माझ्या बालपणी हो होता वाटाड वळणी, हो कोसो मैल दूर चालुनी दगड धोंडे काढल्या तुम्ही. त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणलं तुला नवाणी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.
स्तवन झालं विठ्ठलाचं. हे गण काहीतरी नवीन भेटला तुम्हाला आज? भेटला? हे आले की सांगा. तुम्ही जसं बोललात की बुवा बोलबच्चनगिरी करू नका, काहीतरी नवीन द्या.